मी व्यासपीठ म्हणतो तर आणखी नाहीतर दुसऱ्या आमदार का तर कशी कारण सांगून जात होती अरे सांगितलं नाही का अर्थमंत्री आहे ना आता जर असं चालू राहिलं तर आम्ही काय निवडून येतो म्हणून आम्ही काय केलं म्हणते म्हणजे खांबीदार लई स्पीड आहे तुझी की मरीत होती का नाही आजी दादा म्हणून आम्ही बंड केलं म्हणजे बंड करून सरकार तयार केलं पुन्हा बाईवर बहिनो सत्तर हजार करोड का घोटाला वाटाली का काय पन्नास कोटी बडबड कोणत्या पन्नास कोटी भाषण आहे तुम्हाला देशाच्या एका जबाबदार पंतप्रधानांनी मध्य प्रदेश मध्ये अतिशय जबाबदारीला भाषण केलं तिथं तर हजार कोटीचा घोटाळा अजित पवारांनी केला आणि त्या सत्तर हजार कोटीच्या घोटाळ्याला सहा दिवस मी गेले आणि सहाव्या दिवशी अजित पवार त्यांच्याच आमदाराच्या पाठिंब्यावर महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात फोन झाले पाहिजे ना उपमुख्यमंत्री आणि तुला म्हणजे काहीतरी बोला चांगलं माहिती आहे म्हणून म्हणजे अर्थ झाले का म्हणजे तुम्ही झालं नाही काय चाललंय करायलाय का तुम्हाला कर का नाही प्रताप सर नाईक गवळीची धाड पडते जसा प्रताप सर नाईक शिंदे गाडात उचलतो चौकशी बंद भावना गवळीवर दाड पडते जशी भावना ताई आमची शिंदे गाडात जाते चौकशी हासन मुश्रीफ छगन साहेब किती नाव किती ना सांगू तुम्हाला शेतात पुरपायला जाणाऱ्या महिलेला भाजपचा किंगया माणस बिडू बिडू मिळू बिडू नाही तशी सोमाई कोणून दोन दुसरीकडून दुसरी कोणून काय म्हणायचं तुम्ही सारखी अशी हातीस हा तरी सांगतेस तीस पडून बोलून दाल गो बायच सापडला अशोक ठेवा कसं का आमच्याकडे चांगलं तरी बसुराज पाटील साहेब होत काय चाललंय आणि अजित पवार कारण तुळून केले त्याने बन अजित तुला खाता कोणतं आता कसं होईल आता वाटतंय हा आता गेली त्यांनी ती मला वाटलं अरुण शिंदे फडकरजी काय काय जिल्हा झालं मुख्य केलं गृहमंत्री केलं आपलं काय अर्थमंत्री केलं के। या सगळ्या म्हणून त्याला आले नाही चुरी केली कारण सांगितलं नाही तुम्ही उडी पडली जा तू डायरेक्ट पुढचा इचकुबा झालाय